नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण 108 आणि Aryaman या व्हरायटीमधील दोन्हीमधील फरक जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी 2 एकर प्लॉट टोमॅटोची लागवड केलेली आहे. तर यामध्ये आपण 1 एकरामध्ये 108 या व्हरायटीची लागवड केली आहे, जी मार्केटमध्ये नवीन आलेली आणि यावर्षी बऱ्याच प्रमाणात तिची लागवड झालेली आहे. आणि ही इकडे आपली जी 4-5 वर्षापासून आलेली Aryaman व्हरायटी तिची लागवड केलेली आहे आपण. तर दोन्हींची लागवड डेट ही 6 जुलै ही तारीख आहे आणि दोन्हींचे काम एक सोबत आहेत. तर दोन्हींना आपण जे काही ड्रेंचिंग, लिक्विड खतं, ड्रिपद्वारे जे काही खतं दिलेले आहेत, बेसल डोस,
जे पानांचे रप आहे ते लवकर रोगाला बळी न पडणारे, त्यांची ग्रीनरी खूप छान आहे आणि त्यांच्या फळाची साईज देखील मोठी, त्याला परत फुटवे देखील चांगल्या प्रमाणात निघालेले आहेत सुरुवातीपासून. आणि जी काही सेटिंग आहे ती मित्रांनो खालून झालेली. तर आपण पुढे बघणार आहोत 108 मध्ये थोडी जी सेटिंग आहे ती आपल्याला वरती बघायला भेटलेली आहे. तर या Aryaman मध्ये आपल्याला 1 ते 1.5 फुटापासून सेटिंग बघायला भेटलेली. तर फुटव्यांची संख्या तिला सुरुवातीपासून 3-4 असे फुटवे बघायला भेटले. त्यानंतर मित्रांनो हिची वाढ देखील आज 58 दिवस पूर्ण झाले, तर 4 ते 4.5 5 फुटापर्यंत हिची वाढ झालेली आहे मित्रांनो. आणि आपण बघू शकता हिला पण खूप चांगल्या प्रमाणात सेटिंग झालेली आहे. तर प्रत्येक झाडावरती आपल्याला 70, 80, 90, 100 तांबाट्यांची सेटिंग झालेली आहे. जशी झाडांची ग्रोथ असेल तशी झाडांना सेटिंग झालेली. त्या तुलनेत आपण आता 108 या व्हरायटीची माहिती जाणून घेऊ. हिचे आपण पानं जर बघितले तर पानं हे छोटे, हे पानं छोटे, पण हे पान रुंदीला लांबीला खूप मोठं आहे, पण या पानाचे जे हे आहे पान हे फार छोटं आहे. त्या तुलनेत Aryamanचं मोठं आहे. आणि हे पानांनी रफनेस पण फार कमी आहे, जेणेकरून याच्यावरती जर खराब वातावरण लागलं पावसाचं तर इथे जांतोमोनस या रोगाचा फार अटॅक होऊ शकतो. तर आपल्याला फळाच्या बाबतीत आपण जर बघितलं तर हिची आपण इथे वाढ बघितली तर जवळपास हे 1 फूट 1.5 फुटापासून हिला खूप वरती फळ लागलेलं आहे. आणि हे जे फळ आहे इथे एकाच ठिकाणी एवढं सगळं फळ लागलं आहे आणि त्याच्यावरती पूर्ण शेंडा या झाडाचा थांबून गेलेला आहे. 58 म्हणजे जवळपास 50व्या दिवशीच्या झाडाचा पूर्ण शेंडा लोक झालेला आहे. तर इथं खालून पासूनच याला फळ नसले आणि याचे फुटव्यांचे मेन विषय आहे का याला फुटव्यांसाठी आपल्याला प्रयत्न नाही करावे लागले. त्या तुलनेत जर आपण Aryamanचं बघितलं आपल्याला फुटव्यांसाठी खूप सारे प्रयत्न करावे लागले होते. तर इथे आपल्याला 108 या व्हरायटीला सुरुवातीपासूनच 5 ते 6 फुटव्यांपासून फुटवे बघायला भेटले. आणि याचे जे फुटवे हे झाडालगतच असे सरळ स्ट्रेट वाढले जातात, ते जेणेकरून ते आडवे पडत नाही, वाढ झालं जास्त वाढ झाल्यानंतर आडवे पडत नाही आणि ते मोडत नाही. याची बांधणी थोडी लेट झाली तरी देखील त्या झाडांना काहीच अडचण आली नाही. त्या तुलनेत जर आपण आर्यमानचं बघितलं तर त्याचे फुटवे थोडे साईडला वाढतात, ते लवकर आडवे पडतात, त्यांना लवकर बांधण्याची आवश्यकता असते अशा ठिकाणी. तर आपण या दोन्हीमधले अजून फरक जाणून घेऊ, दोन्हीमध्ये काय साम्य दिसलं आपल्याला. याचा जर आपण फळाचा विचार केला 108चा तर ते फळ अंडाकृती या आकाराचं आहे आणि इथे या झाडाला सेटिंग जवळपास 45-50 अशा टोमॅटोची सेटिंग झाली आहे. खूप झालं तर 60-70 टोमॅटोपर्यंत सेटिंग आहे. आणि वरती बघितलं तर आपण या व्हरायटीला थोडी कूज जाणवलेली, इथे फुलकळीची कूज दिसते. या पंजामध्ये 2 टोमॅटो गळले, वरती इथे फुलं निघत होतं तर ते झाडाची ताकद संपल्यामुळे तिथे ते फुल बाहेर नाही आले आणि इथे एकच सेटिंग आहे, बाकी सर्व फुलं गळून गेलेले आहेत. तसं त्या तुलनेत जर आपण आर्यमानचं बघितलं तर आपल्याला कुठेच फुल ड्रॉपिंग ही समस्या दिसली नाही. जेवढे काही फुलं निघाले होते सर्व सेटिंग झालेली आपल्याला इथे बघायला भेटली. तर यात आर्यमानपेक्षा आपल्याला 108ची या फळाची साईज थोडी आत्ता कमी दिसते, पण आम्ही जो सर्वे केलाय, बरेच प्लॉट बघितले, तर त्या सर्वेमध्ये आपल्याला असं बघायला भेटलंय की आर्यमानपेक्षा त्या फळाची साईज थोडी एक्स्ट्रा ऑर्डिनरी असते, थोडं फळ मोठं असतं आणि तिथे आपल्याला आर्यमानचे फळाची साईज थोडी कमी दिसली. आर्यमानचे जे वरती खालचे 2 पंजे जर सोडले तर वरचे जे फळ आहे यांचे साईज फार कमी राहते. आणि इथे जर आपण 108चं बघितलं, आत्ताच या फळाची इथली साईज भरपूर मोठी आणि हे जेव्हा तोडणीस येईल याची साईज मोठी होऊन जाईल. अजून जर असं फळ जर मोठं जर राहिलं तर ते चांगल्या मालात लवकर निघून जातं आणि तिथे आपल्या ॲव्हरेजमध्ये पण चांगला फरक पडतो. तर आर्यमानचं जर आपण तिथे ते फळ कमी साईजचं राहिलं तर तिथं आपल्याला गोल्टी जास्त प्रमाणात निघते. मार्केटमध्ये अशी 15-17 व्हरायटी आली होती, ती एक अशीच 108 या व्हरायटी सारखी होती. तिची फळाची साईज जास्त होती आणि तिचे फळ जे खूप ओव्हर साईज होतं आणि जे तोंड आहे त्या फळाचं, जे पुढचं तोंड जे आपण या तोंड म्हणतो, हे तोंड फार मोठं होतं, तर ते मार्केटमध्ये व्यापारी घ्यायला अडचण करायचे. तर असे प्रॉब्लेम होते त्या व्हरायटीचे, त्यामुळे आपण ती व्हरायटी यावर्षी टाळली आणि आपण या ठिकाणी 108ची देखील ट्रायल घेतली. आपल्याला आता इथे वरती काहीच फुलं दिसत नाही, पूर्ण शेंडा थांबलेला आहे. त्या तुलनेत जर आपण आर्यमानचं बघितलं तर आपल्याला नवीन फुलं देखील दिसते, अजून शेंडा देखील ग्रोथ धरतोय. तर अजूनपर्यंत देखील आपल्याला असं तर दिसतंय की आर्यमानला खूप चांगल्या प्रमाणात सेटिंग झालेली दिसते आणि त्या तुलनेत 105चं जर बघितलं, 108चं जर बघितलं तर तिथे सेटिंग ही थोडी मापात दिसते. पण जेव्हा आपल्याला ॲव्हरेज किती निघेल तेव्हा आपण त्याची पुन्हा एक व्हिडिओ टाकणार आहोत, तर त्यावेळेस आपल्याला समजेल की आपल्याला किती फायदा किती तोटा झाला या व्हरायटीमधनं. तर तेव्हा समजेल. आत्ता आपल्याला इथपर्यंत इतकं तर समजलंय का दोन्हीमधले फरक काय आहे. तर मित्रांनो, तुम्ही देखील टोमॅटोची लागवड केलेला असेल आणि तुम्ही देखील 108 या व्हरायटीची लागवड केलेला असेल तर तुमचे अनुभव नक्की या व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून आपण त्यावरती चर्चा करू. कोणती व्हरायटी चांगली आपल्याला असं समजेल. जर आपल्याला आत्ता या प्लॉटमध्ये वेगळा डिफरन्स दिसतोय, पण अजून सर्वे केल्यानंतर अजून इतर प्लॉट बघितल्यानंतर आपण तिथे पण एक व्हिडिओ बनवू आणि काय वाटतं आपण त्याचं पण हे सांगू. जर मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या शेतकरी मित्रांनी टोमॅटो लावलेली असेल किंवा ज्यांना 108 या व्हरायटीची लागवड करायची असेल तर त्यांना त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ नक्की पोहोचवा. धन्यवाद मित्रांनो.